आपण बघत आहात D P A न्यूज मराठी, शोध सत्य बातमीचा. लोणार तालुक्यातील ब्राह्मण चिकना गावाजवळ नागपूर मुंबई नॅशनल हायवेवर चार पाच महिन्यांपासून भला मोठा खड्डा पडला होता. त्यामुळे अनेक वाहनांचा अपघात होऊ लागला. परिसरातील नागरिकांनी भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष देवानंद सानप यांना या खड्ड्याविषयी माहिती दिली असता सानप यांनी नॅशनल हायवेचे अभियंता महेश पुनसे यांना याबाबत माहिती दिली असता महेश पुनसे यांनी सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरे दिली. नंतर सानप यांनी आक्रमक पवित्रा घेत आंदोलनाचा इशारा दिला. इशारा दिल्यानंतर त्या खड्ड्यामध्ये गिट्टी टाकून खड्डा बुजवला, पण डांबर मिश्रण केले नाही, नुसती गिट्टी टाकली. त्यामुळे नॅशनल हायवेवरून जाणाऱ्या मोटरसायकल व गिट्टीवरून घसरून स्लिप होऊन या ठिकाणी मोटरसायकलवाले घसरून पडत आहे व एस टी बस किंवा ट्रकसह इतर वाहने त्या खड्ड्यात आदळल्यामुळे बॅलन्स हुकत आहे. त्यामुळे मोठ्या वाहनांचे अपघात होण्याची शक्यता आहे. आज रोजी भाजपा युवा मोर्चाचे जिल्हा उपाध्यक्ष देवानंद सानप यांनी पत्रकार परिषद घेऊन मागणी केली की महेश पुनसे अभियंता यांना वारंवार माहिती देऊन सुद्धा त्यांनी याची दखल घेतली नाही. नुसते ठेकेदारांवर कार्यवाहीचे पत्र काढले. आजपासून खड्ड्यांमध्ये अपघात होऊन जीवितहानी झाली तर महेश पुनसे यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा आणि त्यांना तात्काळ सेवेतून निलंबित करावे, अशी मागणी सानप यांनी पत्रकार परिषदेत केली आहे. या नॅशनल हायवेवर सुलतानपूर पासून ते सिंदखेड राजापर्यंत अनेक ठिकाणी मोठमोठे खड्डे पडले आहे. हे पण तात्काळ डांबराने बुजवण्याची मागणी सानप यांनी केली आहे. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी रघुनाथ आघाव, लोणार.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला Subscribe करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.